दुसरी गोष्ट, खाली
उठल्यानंतर
समाधी शोधली.
गणपती बाप्पा.
चाललो येऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे रणजित आणि हा आहे माझा यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ. कॅप्शनवरून तुम्हाला कळालंच असेल मी नक्की कुठे चाललो आहे. नवीन वर्षाची सुरुवात आम्ही रायगड किल्ल्यावरून करणार आहोत, शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद घेऊन. आणि माझ्यासोबत या ट्रेकवरती, या कॅम्पमध्ये माझा मित्र दीपेश असणार आहे. आणि मी खूप खुश आहे की दीपेश माझ्यासोबत आहे, कारण दीपेशचा इतिहासाचा अभ्यास खूप चांगला आहे, माझ्यापेक्षा खूप चांगला आहे. रायगड तो जाऊन आला आहे, त्यांनी बराचसा किल्ला एक्सप्लोअरसुद्धा केला आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आम्ही कॅम्पिंग इन्स्ट्रक्शन्स देणार आहोत. जर तुम्ही रायगडला जायचा प्लॅन करत आहात तर कुठे कॅम्प करू शकता, कुठे नाही, आणि किल्ल्यावरती पण कोणत्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी मिस आउट होऊ शकतात, हे सुद्धा आम्ही सांगणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. सरू, कसं आहेस दीपेश?
हा, एकदम भारी टाकाटक.
आपल्या व्ह्युअर्सला सांग आपण कोणत्या रूटने चाललो आहे.
ॲक्च्युली आता आपण चाललोय लोणावळा, त्यानंतर पाली फाट्यावरून राईट घेऊन पाली, त्यानंतर निजामपूरचा फाटा आणि तिथनं रायगड या रूटने आता सध्या आपण चाललो आहोत. आपला निवांत रस्ता निवडलाय.
हो,
आता बघूयात, वेळ लागेल बट जाऊया हळूहळू.
अजून तरी 2 तास 50 मिनटं दाखवते आम्हाला गुगल मॅप्स. लास्ट वीकच आम्ही सरसगडला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ इन्स्टावर मी टाकला आहे, नक्की बघा.
हा, लास्ट वीक.
सरसगडला जाताना पण आम्ही सेम रूटनेच गेलो आहे, पालीपर्यंतचा तर ऑलमोस्ट सेमच रूट आहे. काय वाटतं तुला, आज गर्दी असेल?
आज गर्दी असणार आहे थोडीफार तरी. सो मंडळी, आता हे दिसतंय ते ड्यूक नोज. आपल्या मराठीत सगळे लोक म्हणतात नागफणी.
नाक फनी.
नागफणी, यस. विचार कर, हा जुन्या काळी आहे ना, हा एकच रस्ता होता. हा ज्या रस्त्याने आपण आता आलोय ना, हा एकच होता.
बापरे
इव्हन बैलगाड्या पण होत्या या रस्त्याला.
बापरे.
त्या दिवशी मला पप्पा विचारत होते रे, तुम्ही इथून कुठून घुसला आणि कसा आला म्हणून. लोणावळ्यात बघा इथं काय बघायला भेटलं, Big Ben.
Big Ben in a Khopoli, small Ben.
It's not a big Ben, it is a small Ben. आता कुठे रे आपण?
आता सासगाव आहे, ताकई फाटा आहे.
सासगाव.
या सासगावची यात्रा असते जवळजवळ 15 दिवस असते आपल्या इथे.
रस्ता खराब आहे. आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलाय. ताई दोन कोकम.
आवळा आवळा ना. येस, उलटा सुलटा. हा, बरं वाटलं.
भाई काय आहे अरे, एक पिऊन कधीच पोट भरत नाही इथं.
दुसऱ्यांदा आलो का इथे? येस. लोक 31st पुढे करतात आणि गणपती फिरायला.
हो का?
हा, ते
आजीला आमची ओळख आहे अजून.
हा.
चार वेळा आला, एक वेळा आला माणूस तर लक्षात राहतो.
खाण्याची इच्छा मारणार. तर हा पा, हा आहे सरसगड, सुंदर किल्ला आहे.
सरस
वन डे ट्रिपसाठी तर भारीच आहे. पाचडमध्ये आलो आपण. राजमाता जिजाऊ यांची हे स्मारक आहे इथं.
आहे बघा.
इथं पण लिहिलेलं आहे त्याच्या महामंडळाची पौष पौर्णिमा. 2 मिनिटं. व्हाईट लावायचे का तिथे?
नाही टेंट लावायचं.
ओ मस्त. रायगडच्या ह्याच्यामध्ये आलो. गर्दीच गर्दी आहे.
बाप, इथं तर
गाडी पार्क टाकायला लागणार आहे. 5 मिनिटं फक्त गाडी इथे लावू आपण, जरा बघूयात.
हा आहे मार्केट रायगडाच्या पायथ्यावर.
रायगडचं छोटी छोटी पोरं आलेत फिरायला, मस्त. रंजित मे बी आपण लावू शकतो.
मस्त छोटे छोटे दुकान आहेत आणि इथून सुरुवात आहे चढायची सुरुवात.
हा तिकडे खालून जाणार दरवाजा.
आम्ही विचार करतो इथं टेंट करू. इथं एक छोटंसं दुकान आहे जे बंद झालं आहे.
स्पॉट निवडलाय, ठीक आहे.
या साईडला पूर्ण दरी आहे, पूर्ण विंड त्या डायरेक्शनने इकडे येते.
हा.
थोडं गार लागू शकतं बट टकमक टोक व्ह्यू टेंट होईल आमचा. तर आता आमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. एक तर जो मी तुम्हाला दाखवला तो पॉईंट, ऑर एल्स त्याच दुकानवाल्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही अजून पण महादरवाजाला वर जाऊ शकता आणि तिथेच बरेचसे लोक कॅम्पिंग करतात.
महादरवाजा.
फायनल प्लॅन असा झाला आहे की
मी महादरवाजापाशी टेंट लावणार आहोत, बट त्याआधी क्या बोलते, थोडी पेट पूजा करते, तेव्हा बळ येईल वरती जायला.
थोडंसं काहीतरी शेवभाजी, तडका डाल खिचडी आणि दोन दोन चपात्या.
दोन दोन चपाती. हां ओके, काय असेल ते.
डन.
लय डेंजर रे. भयांना कंटाळलाय तो बिचारा, वळून वळून दमलाय.
आणि आता आम्ही चाललो आहे गाडीकडे. तिथून आम्ही आमची बॅग प्रॉपर पॅक करणार.
तर आपण
बॅग पॅक करून आम्ही थोडासा Trek स्टार्ट करणार आहोत आणि महादरवाजापर्यंत पोचायचा प्रयत्न आहे आमचा.
प्रयत्न करा. पार्ट म्हणतो बॅग.
तर आम्ही आता रेडी झालो आहे.
आता
टेंट वगैरे घेतला आहे, ब्लँकेट वगैरे घेतली. या अंधारात आम्ही स्टार्ट करतोय आता.
समग्र रायगड.
Let's go. चढायची सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही 45-50 मिनिट्सचा वॉक ऑलरेडी कंप्लीट करणार आहे. तर
उरलेले 45 मिनिट.
45 एक तास उद्या उठल्यानंतर.
आता जेवढे जाईल तेवढे जाईल नाही का?
ओके, अरे एकदम परफेक्ट.
अरे <laughs>
ह्याच मापाची काय दीपा, कसं वाटतंय रात्रीच्या 12 वाजता टेंट टाकून?
बरं वाटतं, मजा येते. बस ना एवढी आहे.
Welcome to our 1 BHK.
1 BHK म्हणजे पाय पुरायला एवढं आहे बाबा.
हां, हे नव्हतंय काम. सुटू आपण. अरे एक नंबर सुगंध येतोय भाई.
ते गरम गरम भारी लागला, पण आता थंड झाला तो.
लग्नातलं जेवण आहे भाई.
लागणार तुझ्या.
मम्मीने बनवला.
किती काय कर, झोप नाही लागत पण.
लागल रे दिप्या.
थोड्या वेळाने लागत ना.
डोळे बंद कर, लगेच झोप लागल. आमचा टेंटचा सेटअप 1 RK एवढा छोटासा टेंट आहे आमचा.
सेटअप.
त्यामध्ये
6 बाय 4 बेड पण नाही.
6 बाय 4 नाही रे, 5 बाय 4.
Okay okay.
पाय नाही पुरत ना आपले, मग 5 बाय 4.
गरीब आहेत सध्या आम्ही. नेक्स्ट टाइम नक्की करू काहीतरी.
1 RK घेऊन येऊ.
1 RKच घेऊन येऊ डायरेक्ट.
आमच्याकडून सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हॅपी इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे हॅपी न्यू इयर.
इंग्लिश कॅलेंडर प्रमाणे. चला, good night,
Let us see.
see you tomorrow. सकाळचे 6 वाजलेत. झोप तर विशेष काय झालेलं नाही. आमचा टेंट पायऱ्यांच्या बराच जवळ आहे, त्यामुळे येता जाता लोकांनी आम्हाला उठवलं आहे. अजून तरी महादरवाजा उघडलेला नाही आहे
आणि तुफान गर्दी आहे दरवाजावर.
आणि तुफान गर्दी झालेली आहे ऑलरेडी. बरेच लोक तिथं वर जाऊन थांबलेत. काही लोक थंडी वाजते म्हणून परत खाली पण गेलेत. <laughs> आम्हाला तरी अजून टेंट वगैरे आवरायला वगैरे अर्धा तास जाईलच फायनल पॅकिंग करायला. हां,
खोच झाले ते दरवाजा खोलायचा मला. नाही, टेंट काढून टाक. हा, हे काय ढकललं मी खायाची.
ढकल.
इकडे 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 इकडे, थांब थांब.
सकाळचे वाजलेत 7:30. महाद्वार उघडलाय.
उशीरच झाला बट उघडला.
छत्रपती महाराज की छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ माता की हर हर
जय, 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 महादेव, महादेव,
हर हर जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, भारी वाटलं, सुरुवात झाली चांगली.
सुरुवात झालेली आहे.
तर आता रायगडच्या
दादा
दोन देऊ, या दोन
जय. आतापर्यंत तिकीट होतं हे माहीत नव्हतं. दाखव बाईला तिकीट.
महाद्वार आहे ऍक्च्युली, ते गोमुख शेप आहे.
ओके.
ते नाही का म्हणत गोमुखी द्वारा तिथे आपल्याला तो पॅसेज चढायचा आहे वर.
बापरे, ते लोक चढतायत तो का?
हा
अरे वा, साफसफाई करतायत इथं दोन कार्यकर्ते.
हा, मग ते त्यासाठी झालं ना, त्यांना मानलं पाहिजे.
अरे तो पूर्ण ग्रुप जो मगाशी आपण आपल्या बाजूला थांबलो.
हा तो पूर्ण ग्रुप. हा
हो वा, बढिया. वेळ फक्त गड किल्ल्यांची. मस्त
पहिला स्पॉट गडाचं दैवत आई शिरकाई देव, इथे
सुंदर असं छोटंसं मंदिर आहे.
डौलदार <laughs> येतं ते
असं हे छोटंसं मंदिर आहे महाराजांच्या समाधीकडे जाताना.
पण सुंदर आहे. आता एंटर करतो आपण होळीच्या माळा आणि तो आपला नगरखाना सुंदर दिसतोय. आपल्याला तिकडे जायचं,
असं
पहिले तिकडे जाऊ महाराजांकडे, नंतर वाचले पण माझ्या लक्षात नाही आलं. का असू शकतं इथं पण गोड आहे नाही का, हेच आहे
काय व्ह्यू दिसतोय यार इथून.
बघ ना.
सह्याद्री. आम्ही आता चाललोय जगदीश्वराच्या मंदिराकडे.
तर श्रीमान रायगडाच्या जगदीश्वराच्या मंदिरात आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जे अखंड हिंदुस्थानचं प्रेरणास्थान, त्यांची समाधी, त्याचं दर्शन घ्यायला.
त्याच्यात पण इथून जर तुम्ही बघितलं त्याचा आकार एखादा मस्जिदीसारखेच वाटते.
बट ती मस्जिद नाही आहे, ते जगदीश्वराचं मंदिर.
जगदीश्वराचं मंदिर आहे आतमध्ये. होय.
हो
गणपती बाप्पा मोरया.
जबरदस्त, काय सुंदर आहे बघ ना, पूर्ण दगडी. नाही चल ना तिकडं,
जागा सुंदर आणि आनंदी आहे सर्वात मोठा.
तोडलाय बघ ना त्या
ही लढाई धर्माची होती हे सिद्ध करतो तो नंदी. छत्रपतींच्या समाधी
समाधीकडे.
ही पायरी इथं, त्याच्यावर कोण पाय देत नाही.
त्यांच्यावर नाव आहे ना.
नाव महाराजांनी इंदलकरांना विचारलं काय पाहिजे तुम्हाला, एवढा किल्ला बांधला. तर इंदलकरांनी उत्तर दिलं, महाराज फक्त एक पायरी द्या नावाची, जेणेकरून तुमचे चरण आमच्या मस्तकी कायम पडत राहतील. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर.
तुमचं नाव आणि गाव सांगा सर.
माझं नाव योगेश तात्याराव भालेराव, रायगड पोलीस दलात मी कार्यरत आहे आणि माझं मूळचं गाव तुळजापूर. म्हणजे राजांचं जे कुलदैवत असं म्हणलं जातं, हां, तेच मी इथं आलो.
अरे वा, अरे मग तिकडनं तेच आणि ते इथं सेम आहे ना, काहीच फरक नाही.
खूपच जास्त भाग्य आहे रे.
<laughs> खूपच जास्त भाग्य आहे.
आज मी तरी पहिल्यांदा आलो, हा तरी दुसऱ्यांदा येतोय, पण इतके वर्ष लागले इथं पोहोचायला आणि त्यात तुम्हाला इथं जॉब आहे.
असं खरंच म्हणजे आम्ही भाग्य समजतो बघा आमचं आणि आमच्या आईवडिलाचं पुण्य समजतो आम्ही की पुण्या एक जन्माचं आमचं एक सार्थक सार्थक झालं असं आम्हाला कुणातरी इथं वाटतं.
अवम भाग्य काहीतरी असेल, काही मे बी जुन्या काळी आपण पण कोणतरी यांच्याशी जोडलेले असतो.
हो.
जोडलं.
वा मस्त.
आणि स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजानं, सोहळा मराठी मातीचा सण यो आला रे. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार, आणि 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरावरी गरजती शाहिरी लष्कर, संग नगर सुतार वाजती सुंदर शेकेन माझा राजा. आणि शहाजी जिजाऊच रत्न शिवबान त्या रंगाचा बाळ गडाव भरल गगन, माझ्या राजाच्या नावानं करल शिवराई कोण ग. माझा राजा आणि माझा राजा छत्रपती झालं. माझा राजा शिवबा राजा.
मला हे आलं
शंभो.
अरे आत्ता आम्ही जगदीश्वराच्या मंदिरातून बाहेर आलो. तिथं आम्ही महाराजांच्या समाधीचं खूप चांगलं दर्शन पण झालं आणि आम्ही इतकं लकी आहोत की आम्ही एकदम मस्त वेळेत पोचलो.
हां, ते सांगायचं राहिलं.
आम्ही तिथे खूप चांगलं एका ग्रुपने पूर्ण पूजा वगैरे केली. समाधीच्या इथून बाहेर आल्यावर एक शाहीर गाणं म्हणत होते.
हां, ते मस्त परफॉर्मन्स होता. जे गाणं आम्ही काल गाडीमध्ये अक्षरशः पूर्ण वेळ ऐकत आलो, पूर्ण रस्ता 100, 150, 200 किलोमीटर काय आलो ना, तेवढं ते एकच गाणं ऐकत आलो.
आम्ही <laughs> पूर्ण वेळ ऐकत आलो,
तेच गाणं त्यांनी
गाडीमध्ये पण आणि वर चढताना पण आम्ही तेच गाणं ऐकत होतो आणि तेच गाणं त्यांनी इथं परफॉर्म केलं.
इथं गायलं. हा मारू नको इकडे साईड इकडे जातो, दिसायला भारी दिसतं, मला आवडतं. आता सगळे मूवी वगैरे मध्ये बघतो, ह्याच सरपंच दिसतो, आतमध्ये दगड ठेवलेला. त्या राजवाड्यातले मानले जाते. ते चौरस ओसरे असल्या बांधकाम, त्या शेजारी पाण्याचा हौद आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाड्याची जागा आहे ही, राहतावाडा, आणि हीच ती जागा जिथं राजांनी आपला देह सोडला.
राहतावाडा निर्माण झाला. कसं लगेच माणूस पैसेच नाही आतमध्ये टाकतो. ये भेटेल ब्लॉग मध्ये पण येशील तुला. मस्त म्हणजे फोटो तर काय भारी निघतात. त्या काळचे महाराजांच्या काळचे शौचकूप, जे टॉयलेट आता वेस्टर्न लोक हळू
चला चांगला.
नाही टाकत डायरेक्ट प्रॉपर शौचकूप होतं. हे डायरेक्ट ते तिकडनंच खाली आहे डायरेक्ट. त्यांची ते जुन्या काळचे आपण होतो वेस्टर्न कल्चर होतो, पहिल्यांदा आलं बट ठीक आहे, लोकांनी आता हे केलंय, ते खूपच मोठे आहे, ते मोजून टाकले ते ना.
तिथं हे पाडले जायचे नाणी. हा एरिया जिथं आपले नाही का कॉइन्स मिंट केले जायचे तो एरिया आहे. त्याला काय म्हणतो आपण?
कॉईन वेंडिंग प्लेसच म्हणू शकतो. आता मराठीत काय शब्द आहे त्याला काय माहिती.
हां, टाकसाळ मराठीत शब्द आहे, टाकसाळ.
टाकसाळ. अच्छा,
बघ
हा आहे स्वराज्याचा खलबतखाना, जिथे सगळे स्ट्रॅटेजिक आणि सिक्रेट टॉक्स व्हायचे.
बातचीत केले जायचे. मीटिंग एरिया
तुझी तर ऑक्सिजन आता है.
केवढसा रस्ता आहे, केवढी
सुंदर.
आर्किटेक्चर विचार याच्यासाठी ते तयार केलेलं आहे. लोक म्हणतात बघण्यासाठी वगैरे.
इथून चाललोय आम्ही पालखी दरवाजाकडे.
इकडे हे पण आहे दूधसागर, काय गावाचं नाव
केवढी आहेत.
आम्ही वादळ, आम्ही
तिथं चाललोय आपण टकमक टोकाला.
मरणाचा बी आम्ही. चांगलं आहे. आला भेटला असता तू आता काय आता.
Thank you. Yes.
<laughs> लय सोडा प्यायला काल. हॅलो, आमचा शेवटचा पॉईंट राहिला तो टकमक टोक.
त्या बाजूला घालू आहे तो वरतून झाला का बरोबर पाणी जाते. पायऱ्या पायऱ्या करून चढवला पण.
मस्त आहे. इकडे आहे कोपरा. ये एरिया देख भाई, इधर से फेका है किसी को. ते बघ ना काय दिसतंय बघ, बाटल्या बघ कशी दिसतात.
आम्ही आता निघालोय टकमक टोकापासून खाली जायला. आम्ही एक शॉर्टकट घेतोय, इथून आम्ही पोहोचणार महादरवाजाला. हा आमचा लास्ट स्पॉट होता ट्रेकचा. आणि महादरवाजाला थोडा वेळ थांबून तिथून डायरेक्ट खाली गाडी घेऊन घरी. तर तुम्ही जर रायगडला यायचा प्लॅन करत असाल आणि तुम्हाला कॅम्पिंग करायची इच्छा असेल तर माझी तरी ॲडवाईस असेल की तुम्ही आदल्या दिवशी दुपारी निघा आणि इथे सूर्य मावळायच्या आधी पोचा.
निघा, स्टे करा,
आमची ती चूक झाली, आम्ही थोडासा उशीर झाला आम्हाला, कारण की आम्ही महादरवाजापर्यंतचा चढ आम्ही हा पूर्णपणे अंधारात केला होता.
स्टे
त्याचा काही प्रॉब्लेम नाही, बरेचसे लोक असतात, बट <clears throat>
खाली बघ.
बेटर आहे की तुम्ही लवकर येऊन कॅम्प सेट करा. आणि कॅम्पिंगचे रूल्स असे आहेत, महादरवाजाच्या अलीकडे तुम्ही कुठेही कॅम्प करू शकता. तिथे बरेचसे शॉप्स आहेत जे संध्याकाळी बंद होतात आणि तिथे तुम्हाला फ्लॅट सर्व्हिस पण मिळेल. आम्ही जसं वर आलो तसे आम्ही सगळ्यात पहिला हनुमान तलाव बघितला. तिथून आम्ही जाताना हत्ती तलाव बघितला.
हनुमान तलाव, हत्ती तलाव, हनुमान तलाव, then Shirkai देवीला गेलो.
तिथून मग वर गेलो आम्ही शिरकाई देवी मंदिरात गेलो.
शिरकाई देवीवरून डायरेक्ट ह्याला गेलो, होळीच्या माळा थ्रू, बाजार थ्रू महाराजांचं समाधी आणि जगदीश्वराचं मंदिर, त्याचं दर्शन घेतलं.
बाजारातून समाधी, हो.
मग राजसदर, नगारखाना वगैरे वगैरे.
तिथून निघून आम्ही आलो राजदरबारात, नगारखाना, महाराजांचा महाल, राणी वसाहत. तिथून आम्ही आलो खाली पालखी दरवाजात आणि शेवटचा पॉईंट म्हणून आम्ही टकमक टोक ठेवला होता. टकमक टोकावरून महादरवाजा उतरून आम्ही एक 20 मिनिटात आलोय फक्त.
महादरवाजातून पुन्हा खाली.
उतरताना काय वाटत नाही, पण पाय खूप दमलेत.
जय.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आमच्या नवीन चॅनलला. ठीक आहे, चला बाय बाय.
तडा.